वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भडगाववाडे येथील ज्येष्ठ नागरिक श्री पंडित रायभान पाटील यांचे सुपुत्र सतीश पंडित पाटील, माध्यमिक शिक्षक, बाभुळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी क्रीडा व शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल वाडे ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. खेळ काय करू शकतात हे पाहायचं असेल तर वैजापूरमधल्या बाभूळ गावाला भेट द्या. इथे खेळांना जणू क्रांती घडवली आहे. एकेकाळी मुलींच्या शिक्षणाविषयी उदाहरण असलेल्या ह्या गावात आज मुलींना खेळात करिअर करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. जय हिंद विद्यालयात खेळाचे धडे शाळेकडून श्रमदान केले जाते. नदी नाला खोलीकरण, वृक्षारोपण असे प्रकारे विद्यार्थ्यांकडून केले जातात. पाणी अडवा पाणी जिरवा. केवळ 2500 लोकसंख्येचे छोटे गाव, पण तिथल्या जय हिंद महाविद्यालयाच्या मुलींनी संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. 35 वर्षापासून शाळेत कार्यरत असलेले सतीश पाटील शिक्षक फक्त शिकवत नाही, तर विद्यार्थ्यांचे खेळाची आवड निर्माण करतात. शाळा सुटल्यावर 2 तास मैदानावर मुलींचा सहभाग सुरू असतो. विशेष म्हणजे मुलींची संख्या मुलांपेक्षा जास्त आहे. मोबाईल आणि व्यसनाच्या आहारी जाणाऱ्या तरुण पिढीसमोर बाभूळगाव उदाहरण. खेळ म्हणजे व्यक्तिमत्व घडवणारा. क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना अनेक प्रकारचे पदक मिळाले आहे. वंदे महाराष्ट्र TV media, Laxman Patil, Bhadgaon.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.